विरोधकांच्या प्रचंड गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित करण्यात आलं. लोकसभेत काल कामकाज सुरू होताच डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भातल्या वक्तव्याच्या मुद्द्यावरून विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सदस्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलं. खासदारांनी सभागृहाचे नियम पाळावेत, संसदेच्या कोणत्याही प्रवेशद्वारावर निदर्शनं वा आंदोलन करू नयेत, अन्यथा कारवाईचा इशारा त्यांनी दिला. या गोंधळातच एक राष्ट्र एक निवडणूक या संबंधित दोन विधेयकं संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यात आली. अध्यक्षांनी वारंवार सूचना देऊनही गोंधळ सुरूच राहिल्यानं कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित करण्यात आलं. राज्यसभेतही कामकाज सुरू होताच विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. त्याला सत्ताधारी खासदारांनीही प्रत्युत्तर दिलं. यामुळे प्रचंड गोंधळ उडाला आणि यावर सभापती जगदीप धनखड यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. सारं जग आपल्या लोकशाहीकडे अपेक्षेनं बघत आहे, मात्र संसदेत वारंवार व्यत्यय आणून आपण नागरिकांच्या अपेक्षा आणि त्यांच्या विश्वासाच्या कसोटीवर अपयशी ठरत असल्याची खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली. सभागृहात तर्कशुद्ध संवादाच्या माध्यमातून आपलं म्हणणं मांडलं जायला हवं, मात्र इथं केवळ गोंधळ घातला जात आहे, कामकाजात अवरोध निर्माण केला जात आहे. सभागृहातल्या प्रत्येक सदस्यानं, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, त्यांना आपली विवेकबुद्धी जागृत करायला हवी, आत्मपरीक्षण करायला हवं, असंही ते म्हणाले. तरीही गोंधळ सुरूच राहिल्यानं कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित करण्यात आलं.